नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, एकोणीस मेच्या मध्यरात्री मद्यधुंद अवस्थेत वेदांत अग्रवाल नावाच्या मुलानं बेफाम वेगात पोर्शे कार चालवत दुचाकीवरील दोघांना उडवले. I T engineer Anish Audhia आणि अश्विन कोष्टा दोघेही जाग्यावर मृत्यू पावले. पब्लिकने मद्यपी ड्रायव्हरला चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या हवाले केले. ही घटना आहे मित्रांनो, ही पुण्यातील कल्याण नगरमधील घटना सामाजिक सुरक्षेच्या अनेक बाबी आणि राजकारणाचा स्तर, यंत्रणा किंवा सिस्टम यांचा गलथानपणा अशा अनेक गोष्टीवर प्रकाश टाकते. ज्या पोर्शे कारने दोघांचा जीव घेतला त्याचा ड्रायव्हर म्हणजे वेदांत अग्रवाल हा मद्यधुंद अवस्थेत होता. मुख्य म्हणजे त्याच्या गाडीला नंबरही दिसत नव्हता. रात्री पोलिसांनी आरोपीस अटक केली. या भागाचे आणि अग्रवाल कुटुंबाचे मित्र लोकप्रतिनिधी आमदार सुनील टिंगरे रात्री तीन वाजता तातडीने पोलीस ठाण्यात दाखल झाले. दुसऱ्या दिवशी दुपारी लागलीच कोर्टाने या आरोपी वेदांतला जामीनही दिला. अटक केल्याच्या चौदा पंधरा तासाच्या आत हा जामीन कसा झाला याचं सगळ्यांना आश्चर्य वाटलं. अनाकलनीय आहे सारं काही. सारं पुन्हा हादरलं. I T क्षेत्र तर गोंधळून गेलं. उशिरा रात्री दोन वाजेपर्यंत चालू ठेवलेले पब किंवा परमिट रूम, बार, विना परवान्याची नंबरची गाडी, मद्यपी ड्रायव्हर, दोन जणांचा अपघातात मृत्यू आणि हे सगळं प्रकरण इतकं गंभीर असूनही चौदा तासाच्या आत आरोपीला जामीन. सगळंच अनाकलनीय. सगळ्याच गोष्टी लोकांच्या बुद्धीबाहेरच्या होत्या. सगळ्यांनी सत्ताधारी भाजप आणि मुख्यमंत्र्यावर, गृहमंत्र्यावर टीका सुरू केली. लोक बोलू लागले. लोकांना धीर द्यायला पुढे कोणीच येत नव्हतं. आमदार धंगेकरांनी तर पोलिसांच्यावर थेट पैसे खाऊन केस सोपी केल्याचे आरोप केले. विचारवंत पुणेकर गंभीर झाला. पालकमंत्री अजितदादा यांचा पत्ताच नव्हता. शेवटी प्रकरण फारच अडचणीचं ठरतंय हे पाहून आमदार फडणवीस साहेब पोलीस आयुक्ताला बैठक घेऊन त्यांनी परिस्थितीची अपडेट दिली. पण ॲडव्होकेट असीम सरोदे म्हणतात की त्यांनी पोलिसांना सांभाळून घेतलं. पूर्वी अशाच एका दुसऱ्या प्रकरणात त्यांचा राजीनामा, गृहमंत्रीपदाचा राजीनामा मागितला होता. त्यावेळेला फडणवीस म्हणाले होते, आता कुत्रही गाडीखाली जरी आलं तरी माझा राजीनामा मागतील. अशा वेळेला आमदार रोहित पवार यांनी ते म्हणतात की आता बुद्धिवादी पुण्यातील लो लोक दोन कोमल जीवांचा जीव गेलाय, फडणवीस साहेब आता तुम्ही काय करणार? केवळ दोषी व्यक्तीला मी सोडणार नाही एवढं बोलून चालणार नाही. भविष्यकाळात अशा घटना घडणार नाहीत यासाठी गांभीर्याने संपूर्ण यंत्रणेचा विचार पुनर्विचार करावा. फडणवीस साहेब, तुमची सत्ता आहे, अशा मृत्यूच्या समयी सुद्धा आपले पक्ष, आपला गट, आपले माणसं पोलिसांना सांभाळ करणे यासारखे धंदे किंवा राजकारण होऊ नयेत अशी सर्वसामान्यांची इच्छा आहे, पण घडतंय वेगळंच. एकूणच प्रकरण अत्यंत गंभीर आणि सामाजिक सुरक्षिततेला वाऱ्यावर सोडणार. सर्वच यंत्रणा किती कुजकी नासकी झाल्या आहे याचं प्रत्यंतर या निमित्तानं येत होतं. या ढिसाळ कारभाराबाबत सामान्य माणसांना काही प्रश्न पडले. साहेब, या प्रश्नांची उत्तरे समाजाला तुम्ही द्याल का? बघा, पहिला प्रश्न असा आहे, अशा पद्धतीची यंत्रणेची मदत आणि तत्परता सर्वसामान्य माणसाला कधी मिळेल का हो? दुसरा, आरोपीची वैद्यकीय चाचणीने ता-, चाचणी तातडीने का केली नाही किंवा केली होती का? तिसरा, आरोपीचे वय सतरा पॉईंट आठ म्हणजेच त्याला संज्ञान समजून त्याच्यावर कारवाई करण्यात आली का? चार, सगळ्यांनी आपण दिलेल्या जबाबामध्ये आरोपी ड्रायव्हर हा मद्यधुंद अवस्थेत होता असे सांगितले आहे. पबमधील त्याचे पिण्याची शूटिंग उपलब्ध आहे, तेव्हा त्याने दारू पिऊन बेकायदेशीर वाहन चालवले हे सिद्ध झालं का? आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांनी नाबालिक आरोपीस गाडी चालवण्यास परवानगी दिली याबद्दल आपण त्याच्यावर काय केली, काय कारवाई केली? आरोपी अटक झालेल्या पंधरा तासाच्या आत जामिनावर सुटतो हे अनाकलनीय आहे आणि हे कशामुळे शक्य झाले या सगळ्याची तुम्ही चौकशी करणार का? आरोपी अग्रवाल याचे कुटुंब हे अंडरवर्ल्डशी संबंधित असल्याचे दैनिकातून सातत्यानं बोललं जातं, तेव्हा या कुटुंबाची चौकशी तुम्ही करणार आहात का आणि त्यांच्यावर कारवाई होईल का? आमदार सुनील टिंगरे रात्री तीन वाजता आरोपी वेदांतला त्याच्या कुटुंबाला मदत करण्यासाठी पोलीस स्थानकात हजर होतात. या घटनेच्या आणि वेदांतला तात्काळ जामीन मिळण्याचा काही संबंध काही संबंध आहे का याची चौकशी करून संबंधित लोकप्रतिनिधी कारवाई होईल का? आमदार टिंगरे, पोलीस आयुक्त या दोघांचेही मोबाईल संभाषण जाहीर करून, असे अनेक जाहीर करून ते समाजासमोर आणणार का? मित्रांनो, एकूण व्यवस्था ही सडकी आहे. असे जे आता मी सांगितलेले प्रश्न असतील किंवा आरोप असतील हे थांबावे यासाठी प्रामाणिक हेतू किंवा किमान या घटनेपासून बोध घेऊन फडणवीस साहेबांनी आपल्या प्रशासनात काही बदल केले पाहिजेत. माफ करा, पण अनेक बाबतीत आपल्यावरती जनमानसात आरोप आहे. मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्यामध्ये आपण आपल्याला आलेलं अपयश, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडून नवीन पक्ष निर्माण करण्याचा आपण केलेला आपल्यावर पडलेला डाग, लोकांमध्ये त्यांच्याप्रती असलेली घृणा कमी होण्यास या सगळ्या गोष्टीमुळे कमी होईल. अर्थात विधानसभा निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होऊ घातल्यात, त्यामुळे त्या भीतीने का असेना पण कारवाई होईल. मृत पावलेल्या कुटुंबाला थोडं तरी समाधान मिळेल. म्हणून मी म्हणतो फडणवीस साहेब, आता तुम्ही ॲक्टिव्ह मोडमध्ये या आणि या सगळ्या गोष्टीवरती कारवाईची <clears throat> कारवाई करा.
देवेंद्र फडणवीस साहेब, विधानसभा लोकसभा संपल्यात म्हणून आपण शांत बसू नका. बसाल तर ती लोक विधानसभेसाठी चूक ठरेल असं वाटतं. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.